माध्यम आहे ते टेलिव्हिजन ते नाही, डोंट, अजिबात नाही. माझ्याकडे सिनेमातलं काम नाही म्हणून मी टेलिव्हिजनकडे वळलो असं म्हणण्याचं कोणी धाडस करणार नाही. या माध्यमात काम केल्यानंतर माझी एक्सक्लुझिव्हिटी कमी होऊ शकते हे जरा मला थोडं अडाणीपणाचं वाटतं. मराठी सिनेमानी टेलिव्हिजनचा आधार न घेता, त्याची मदत न घेता स्वतःच्या जीवावर आपला चित्रपट चालवून दाखवावा.
टीव्हीसाठीचं लॉंग टर्म कमिटमेंट हा एक मुद्दा सगळ्या कलाकारांचा असतो, पण आजच्या तारखेला किंवा ओव्हर पिरियड ऑफ टाईम जे सिनेमा स्थिरावले आहेत ते पुन्हा टीव्हीवर यायला फार धजावत नाहीत. खूप निवडक नाव आहेत की जे सातत्याने मध्ये मध्ये टीव्ही करत असतात, सिनेमे पण करत असतात, त्यातला तो एक आहे. पण तुझं नेमकं रिझन काय आहे की ते जे सिनेमाचं वलय म्हणा किंवा तो एक चौकट अनेक कलाकार स्वतःला बांधून ठेवतात किंवा एक्सक्लुझिव्हनेस ते म्हणतात की आम्ही एक्सक्लुझिव्ह आहोत, आम्हाला फार दिसायचं नाही आहे, ते असं एक कारण असतं. तुझ्यासाठीचं काय आहे कलाकार म्हणून?
एक्सक्लुझिव्ह काम करायला मी इथे आलो आहे, पण त्या सगळ्या माध्यमात करायला आलो आहे. एकाच माध्यमात एक्सक्लुझिव्ह काम करायला नाही आलो आहे मी. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडचं वातावरण सुदैवाने असं आहे की आपल्याकडचा ॲक्टर सगळ्याच माध्यमांमध्ये काम करू शकतो. ती लिबर्टी त्याला आहे, ते स्वातंत्र्य त्याच्याकडे आहे की तो नाटकातही काम करू शकतो, तो माध्यमातही टेलिव्हिजनमध्ये काम करू शकतो, तो चित्रपटातही करू शकतो आणि तो OTTमध्येही करू शकतो. असं वातावरण बाकी इंडस्ट्रीमध्ये नाही आहे. बाकी इंडस्ट्रीमध्ये तो जर टेलिव्हिजनवरती आला तर याचा अर्थ त्याच्याकडे सिनेमातलं काम नाही असं होऊ शकतं. माझ्या बाबतीत असं म्हणण्याचं कोणी धाडस करणार नाही की माझ्याकडे सिनेमातलं काम नाही म्हणून मी टेलिव्हिजनकडे वळलो असं म्हणण्याचं कोणी धाडस करणार नाही. माझ्याकडे दोन्हीकडे माझ्याकडे भरपूर काम आहे आणि माझी कशाचीच तक्रार नाही आहे. मला कायम असं वाटतं की माझ्यासाठी माध्यम हे खूप नंतरच्या पायरीवरती येतं. माझ्यासाठी व्यक्तिरेखा आणि कथा या दोन्ही गोष्टी प्रायोरिटी आहेत. ती जर चांगली असेल तर माध्यम कुठलं आहे यांनी काही फरक पडत नाही. आणि लाँग टर्म कमिटमेंट अशासाठी आहे की जसं तुला पाहते पाहते रे जेव्हा मी केलं तेव्हा मी वर्षभर एकही चित्रपट नाही केला, मी काहीच नाही केलं, मी फक्त सिरियल करत होतो. जरी मी कमी दिवस करत होतो तरी मी फक्त सिरियलच करत होतो, मी बाकी काही केलं नाही. अनेक गोष्टी मी सोडल्या. हे करतानाही मला हे असं करावं लागणार आहे हीही मला मनाची तयारी करायची होती. आणि आता फक्त ॲक्टर म्हणून नाही आहे तर माझं डिरेक्टर म्हणूनही बऱ्याचशा स्क्रिप्ट्सवरती काम चालू आहे. त्यामुळे हे सगळं आपल्याला झेपणार आहे का, हे आपल्याला पुश करता येणार आहे का, कुठल्याही प्रकारे आत्ता चालू असलेल्या सिरियलच्या तारखा त्याच्यावरती अन्याय न करता माझ्या उरलेल्या वेळात मला ही कामं करता येणार आहेत का, तर हा एक क्वेश्चन मार्क स्वतःचा स्वतःशी असतो. आणि तो जेव्हा तुला सगळे टॅग्स ओके मिळतात तेव्हा तू करतोस. आणि असं एक्सक्लुझिव्ह वगैरे मला असं वाटतं हे तुझ्या डोक्यातले मानसिक भ्रम आहेत. असं काही एक्सक्लुझिव्ह वगैरे नसतं. एक्सक्लुझिव्ह तुझं काम असतं, तू कुठेही कर. तू फिल्ममध्ये केलंस आणि तू चांगलं केलंस तर ते एक्सक्लुझिव्हच असतं. तू माध्यमात केलंस आणि ते चांगलं केलंस तरी ते एक्सक्लुझिव्ह असतं. तुला पाहते रे करताना माझा घाणेकरही रिलीज झाला होता आणि त्याच वेळेस माझी तुला पाहते रे चालली होती, त्याच वेळेस माझं नाटकही चाललं होतं. आणि मला नाही वाटत की माझ्या कुठल्या कामांवरती मी टेलिव्हिजनमध्ये काम केलं म्हणून परिणाम झाला आहे.
आणि दुसरी गोष्ट की जेव्हा आपण एखाद्या माध्यमाचा आदर करतो ना, तेव्हा तुम्हाला कमिटमेंट नाही देता येणार वर्षभर हा भाग मी समजू शकतो, पण या माध्यमात काम केल्यानंतर माझी एक्सक्लुझिव्हिटी कमी होऊ शकते हे जरा मला थोडं अडाणीपणाचं वाटतं, किंवा मला हे त्या माध्यमाचं केलेलं चुकीचं अर्थ त्यातनं काढतोय आपण असं मला वाटतं. कारण चित्रपट ज्याची काही गॅरंटी नाही आहे, तो पूर्ण होईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, तो लोकांपर्यंत जाईल की नाही याची गॅरंटी नाही आहे, गेला तर तो थिएटर त्याला मिळतील की नाही याची गॅरंटी नाही आहे, थिएटर मिळाल तर तो 2 दिवसाच्या पलीकडे राहील की नाही याची गॅरंटी नाही आहे, त्याच्यानंतर तो उतरल्यानंतर तो OTTवरती येईल की नाही याची, म्हणजे कुठल्याच प्रकारची गॅरंटी त्या माध्यमात नसतानाही तुम्ही एक्सक्लुझिव्ह म्हणून करता. आणि ज्या माध्यमाची तुम्हाला लोकांच्या घरी 101% जाणार ही गॅरंटी असताना तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करता, जस्ट because तो छोट्या एका टीव्हीमध्ये येतो ते, पण त्याचं पेनिट्रेशन, त्याची लोकांपर्यंत जाण्याची क्षमता ही सिनेमाच्या पेक्षा सुद्धा कैक पटीने जास्त आहे, हे तुम्ही कधी मान्य करणार आहात? आणि तिसरी गोष्ट महत्त्वाची की जे सिनेमावाले असं म्हणतात की आम्ही टेलिव्हिजन, ते मला असं म्हणायचं की सिनेमानी, मराठी सिनेमानी टेलिव्हिजनचा आधार न घेता, त्याची मदत न घेता स्वतःच्या जीवावर आपला चित्रपट चालवून दाखवावा. हे ज्या दिवशी मराठी सिनेमाला जमेल त्या दिवशी मराठी सिनेमातल्या लोकांनी म्हणावं की हां, टेलिव्हिजन जरा जरा असं माध्यम आहे. जोपर्यंत तुम्हाला टेलिव्हिजनची मदत लागते तुमचा सिनेमा पोहोचायला, तोपर्यंत ती टेलिव्हिजनची ताकद आहे हे मान्य करा. तुम्ही करा करू नका, पण त्याची ताकद आहे हे मान्य करा आणि मग पुढे जा. करायचं नाही की that is your choice, पण ते माध्यम आहे, ते टेलिव्हिजन ते नाही, डोंट, अजिबात नाही. ते माध्यम आहे, त्याची एक स्वतःची ताकद आहे, तिथे काम करणारी अनेक भरीभुरी माणसं आहेत. विजय तेंडुलकरांनी सुद्धा डेली सोप लिहिला होता, डॉक्टर लागूंनी सुद्धा डेली सोपमध्ये काम केलं होतं, मी पाहिलंय. त्यामुळे त्या माध्यमाला नका नावं ठेवू. तुम्हाला जमत नाही हे कबूल करा, किंवा तुम्हाला करायचं नाही हे कबूल करा. माध्यम वाईट नसतं, आपले विचार त्या माध्यमाबद्दलचे चुकीचे असतात.